मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सांगोला शहरातून भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मिरवणुकीमध्ये सांगोला तालुक्यातील नामवंत गुलजार हॉटेल मित्र परिवाराकडून मुस्लिम बांधवांना सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या शुभहस्ते फालुदा वाटप करून या मिरवणूकमधील सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सांगोला नगरपालिकेचे माजी नगरसेवक हाजी रफिक तांबोळी, माजी नगरसेवक राजू मगर, हाजी शफीक तांबोळी, इलाही बागवान, सिकंदर बागवान, शहाबाज तांबोली, अलमगीर मुल्ला, राजेंद्र गुळमिरे, नरेंद्र होनराव, सतीश खडतरे, राजू बर्गी, निहाल तांबोळी, मकसूद तांबोळी, शकील तांबोळी, अध्यक्ष सलीम तांबोळी, पिंटू तांबोळी, सरताज तांबोळी, रज्जाक तांबोळी, राजू तांबोळी, फारुख अतार, रफिक शेख, मसूद मनेरी, परवेज बागवान, अलामीन बागवान, शाहरुख तांबोळी, अमजद बागवान, सद्दाम बागवान, शहानवाज तांबोळी, साजिद तांबोळी सर, इर्शाद बागवान, सरफराज तांबोळी, अवेसर तांबोळी व दादा पवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
गेले अनेक वर्ष सातत्यानं ईद ए मिलाद सांगोल्यामध्ये साजरी केली जाते. याचं प्रतीक म्हणून गुलजार ग्रुपच्या माध्यमातून गेले अनेक दिवस पंधरा वर्ष सातत्याने या ठिकाणी सरबत वाटून हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक या ठिकाणी दर्शवलं जातं. आणि आज हजरत सल्लल्लाहु अलैहि सल्लम यांची पंधराशेवी या ठिकाणी जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. सगळ्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोल्यात आपल्याला पाहायला मिळेल की मोठा एवढा मोठा जुलूस निघालेला आहे. अतिशय आनंदाचं हे प्रतीक आहे आणि त्यांचे जे काही संदेश आहेत हुजूरचे ते आपण त्यांचं पालन करूया आणि त्यांच्या संदेशावर चालूया. जयंतीचं या ठिकाणी औचित्य म्हणून सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना मुस्लिम बांधवांना तमाम मला एवढंच सांगायचं आहे की त्यांचे जे काही प्रेषित दूत आहेत यांच्या आपण मार्गावर चालूया आणि शांतता आणि सुव्यवस्था प्रस्थापित करूया. आणि येणाऱ्या सर्व काळामध्ये आज जसं आपण हिंदू मुस्लिम ऐकतेचं प्रतीक म्हणून सांगोल्यात सगळेच सण हिंदू मुस्लिमांचे एकत्रितरित्या साजरे करतो, तसेच सण येत्या अनेक दिवसामध्ये आपण साजरी करूया. आता ही पंधराशेवी जयंती आहे. येत्या काही काळात आपण दोन हजार वीस सोळा सोळाशे वीस सतराशेवी जयंती देखील मोठ्या उत्साहात सांगोल्यात अशीच एकोप्यानं साजरी करूया. एवढंच या निमित्तानं सांगतो. गुलजार ग्रुपनं अतिशय समाजोपयोगी या ठिकाणी जो उपक्रम ठेवलेला आहे तो समाजासाठी स्तुत्य आणि अतिशय चांगला उपक्रम आहे. त्यांचं देखील समाजाच्या वतीनं मनापासून हार्दिक आभार आणि सांगोल्याच्या तमाम जनतेचा आभार की सोलापूर जिल्ह्यातली ही सगळ्यात मोठी जयंती आहे. धन्यवाद.